केंद्र सरकारकडून प्रदान करण्यात येणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय उत्कृष्ट सरपंच पुरस्कार 2025 हा मानाचा पुरस्कार पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्यातील बोरघर गावचे लोकनियुक्त सरपंच विजय जंगले यांना प्राप्त झालाय. आदिवासी भागातील ग्रामपंचायत असूनही बोरघर ग्रामपंचायतीने गेल्या 2 वर्षात केलेल्या उत्कृष्ट कार्यामुळे ही अभिमानास्पद कामगिरी साध्य केली आहे. दिल्ली येथे नुकत्याच झालेल्या कार्यक्रमात केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना यांच्या हस्ते सरपंच विजय जंगले यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. यावेळी देशभरातील अनेक सरपंच उपस्थित होते. सुमारे 5 ते 6 हजार लोकसंख्या असलेले बोरघर हे आदिवासी क्षेत्रातील ग्रामपंचायत असून 12 वाड्या वस्त्यांमध्ये हे गाव पसरलेलं आहे. सरपंच पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर विजय जंगले यांनी गावात स्वच्छता, पिण्याचे पाणी, रस्ते आणि ग्रामविकासाच्या अनेक योजना राबवून गावचा विकास घडवून आणला. या प्रयत्नांचे फलित म्हणून बोरघर ग्रामपंचायतीला नुकतेच ISO नामांकन देखील प्राप्त झालं असून हा संपूर्ण तालुक्यासाठी अभिमानाचा क्षण ठरलाय. ग्रामपंचायतीच्या या उत्कृष्ट कामगिरीबद्दल काळभैरवनाथ ग्रामविकास संघ बोरघर यांच्या वतीने सरपंच, उपसरपंच आणि सर्व ग्रामपंचायत सदस्यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला राजीव नंदकर, अप्पर जिल्हाधिकारी यशोदा पुणे, अध्यक्ष राजू वाळकोळी, माजी विक्री कर उपायुक्त DB घोडे तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. बोरघर ग्रामपंचायतीच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे आदिवासी भागातील इतर ग्रामपंचायतींसाठी हे एक आदर्श उदाहरण ठरलंय.
तब्बल 50 वर्षानंतर पडलेली पहिली ग्रामसभा कातकरी वस्तीवर प्रसिद्ध झाली. आजपर्यंतच्या ग्रामसभा 100% यशस्वी होतात, मासिक मिटिंग यशस्वी होतात. आमच्या सर्व सहकार्यातून हे सर्व काही संपन्न होतात. मुख्यमंत्री पंचायत राज अभियान स्पर्धेमध्ये बोरघर गावाला 80% मार्क मिळालेले आहेत, 20% मार्क कमी आहेत आणि त्यासाठी मी आज तुमच्याकडं सर्वांकडं एक विनंती करत आहे. आपलं गाव आंतरराष्ट्रीय पर्यंत जर पोहोचवायचं असेल आणि मुख्यमंत्री पंचायत राज अभियान स्पर्धेत जर यशस्वी व्हायचं असेल तर तुमचं सहकार्य असल्याशिवाय हे काम होऊ शकणार नाही. म्हणून मी माझ्या सर्व नोकरदार वर्गांना, आदरणीय विद्यार्थ्यांना, आदरणीय पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राजीव नंदकर साहेबांना विनंती करतो, ज्या 20% बाबी आपल्या पूर्ण अपूर्ण राहिल्या त्या पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला सहकार्य करा. टाटा मोटर्स मार्फत वेगवेगळ्या प्रकारची शेततळे, वेगवेगळ्या प्रकारची पाण्याची तळे या सर्व गोष्टी आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत. महिला ग्रामसभा असतील, पेसा प्रशिक्षणासाठी पुणे जिल्ह्यातून आपल्या ग्रामपंचायतीची निवड झाली आणि दिल्लीपर्यंत पेसा प्रशिक्षणासाठी जावं लागलं. पुणे जिल्ह्याच्या सरपंच संघटनेमध्ये ज्या वेळेला ग्रामपंचायतची कामं, विविध विकासाची कामं सांगितली गेली, त्याच वेळेला ती पीपीटी तयार झाली आणि संभाषण मोबाईलवरती नाही तर त्या ठिकाणी इंटरनेटवरती प्रसिद्ध झालं आणि त्याचंच मूल्यांकन भारतातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रपती भवन मध्ये आपल्या ग्रामपंचायतीचं नाव उज्ज्वल झालं. हे सांगायला एक अभिमान वाटतो. बंजारा पंक्चर दुकान बोरघर गावामध्ये नव्हतं. एक बंजारा.